आकाशवाणी MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या रोजगार मेळ्यात सरकारी नोकरी मिळालेल्या ६१ हजार जणांना दूरस्थ पद्धतीनं नियुक्तीपत्रांचं वाटप करणार. चांदीचा दर 18,000 रुपयांनी वधारला. सेन्सेक्स 770 अंकांनी घसरून ८२ हजारांच्या खाली, निफ्टी 25 हजारांच्या उंबरठ्यावर. न्यूझीलंडविरुद्धच्या दुसऱ्या टी-20 क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा भारताचा निर्णय. आणि रणजी करंडकात हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात सर्फराज खानच्या द्विशतकाच्या जोरावर MUMBAI भक्कम स्थितीत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या 18व्या रोजगार मेळ्यात विविध सरकारी विभाग आणि संस्थांमध्ये नव्यानं नियुक्त झालेल्या ६१ हजार जणांना दूरस्थ पद्धतीनं नियुक्तीपत्रांचं वाटप करणार आहेत. या कार्यक्रमाला ते संबोधितही करणार आहेत. हा रोजगार मेळा देशभरातल्या ४५ ठिकाणी होणार आहे. प्रजासत्ताक दिन संचलनाची रंगीत तालीम आज नवी दिल्लीत कर्तव्यपथावर संपन्न झाली. भारताचा समृद्ध वारसा, लष्करी सामर्थ्य, सांस्कृतिक वैविध्य यांचं प्रतिबिंब या कार्यक्रमात प्रकर्षानं दिसून आलं. संरक्षण दलाच्या विविध कवायत तुकड्या तसंच राज्य, केंद्रशासित प्रदेश, काही मंत्रालयं आणि विभाग यांच्या चित्ररथांनी प्रजासत्ताक दिनाची उत्सुकता वाढवली आहे. ७७व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीत कर्तव्यपथावर होणाऱ्या संचलनात ऑपरेशन सिंदूरमध्ये देशानं मिळवलेला विजय आणि तीनही दलांचा समन्वय यांचं दर्शन घडवणारा लष्कराचा चित्ररथ पाहायला मिळेल, असं दिल्ली उपविभागाचे Chief of Staff Major General Navraj Dhillon यांनी आज सांगितलं. रणगाडे, क्षेपणास्त्र प्रणाली, ड्रोन यांच्या सहाय्यानं प्रथमच युद्धभूमीवरील रचना सादर केली जाणार आहे. सुमारे 6050 सैनिक यात सहभागी होणार असून लेफ्टनंट जनरल भवनीश कुमार चौथ्यांदा नेतृत्व करणार आहेत. पहिल्यांदाच भैरव बटालियन, शक्तिबाण रेजिमेंट आणि लडाख स्काउट संचलनात भाग घेणार आहेत. झांस्कर इथले घोडे, दुहेरी कुबड असलेले उंट तसंच घारींचाही समावेश यात असणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त राज्यात विविध कल्याणकारी योजना राबवल्या जाणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली. बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. घरोघरी आरोग्य तपासणीची सुविधा देणारी आरोग्य आपल्या दारी मोहीम प्रथम MUMBAI त आणि नंतर राज्यात इतरत्र राबवली जाणार आहे. प्लास्टिकमुक्त गड किल्ले अभियान जागतिक वारसा यादीतल्या 11 किल्ल्यांवर आणि नंतर इतर किल्ल्यांवर राबवलं जाईल. त्यात सहभागी स्वयंसेवी संस्थांना 1 लाख रुपये मानधन मिळेल. महिला बचत गट सक्षमीकरण, मराठी भाषा संवर्धन, रस्ता सुरक्षा, ज्येष्ठांसाठी ST संगीत तीर्थाटन या कामांसाठी प्रत्येकी 100 कोटी रुपये तरतूद असेल, असं त्यांनी सांगितलं.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागरी लोककल्याण अभियान हे अभियान जे आहे आपण 29 महापालिका आणि 394 नगर परिषदांमध्ये राबवणार आहोत. त्यासाठी नगर परिषदांना आपण 1 कोटी आणि महापालिकांना 3 कोटी अशा प्रकारची त्या ठिकाणी तरतूद करतोय. नगर विकास विभागाच्या माध्यमातून एकूण 539 कोटीची या नगर विकास विभागामधून आपण यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज MUMBAI त संयुक्त सभा आयोजित केली आहे. यावेळी राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या आठवणी जागवतानाच सध्याच्या राजकीय स्थितीबद्दल खंत व्यक्त केली. लोकशाही आणि निवडणूक व्यवस्थापनाविषयी नवी दिल्लीत आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेचा आज समारोप झाला. 3 दिवस चाललेल्या या परिषदेत विविध देशांचे 100पेक्षा जास्त प्रतिनिधी सहभागी झाले होते. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी समारोपाच्या सत्रात परिषदेचा दिल्ली जाहीरनामा वाचून दाखवला आणि सर्व सहभागी संस्थांच्या प्रतिनिधींनी तो एकमतानं स्वीकारला. मतदार याद्यांची शुद्धता, निवडणूक प्रक्रिया करणं, संशोधन आणि प्रकाशन क्षमता वाढीसाठी तंत्रज्ञानाचा वापर या प्रमुख तत्वांवर काम करण्यासाठी सर्वांनी सहमती दर्शवली. निवडणूक प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक व्हावी याकरता निवडणूक व्यवस्थापन संस्थांनी मतदारांना छायाचित्रासह ओळखपत्र द्यावीत असं आवाहन ज्ञानेश कुमार यांनी यावेळी केलं. निवडणूक विषयक व्यवस्थापनाच्या दृष्टीनं ही परिषद उद्बोधक ठरल्याची प्रतिक्रिया देशोदेशीच्या प्रतिनिधींनी व्यक्त केली. तिरुवनंतपुरमला देशातल्या अग्रगण्य शहरांपैकी एक बनवण्यासाठी केंद्राकडून संपूर्ण सहाय्य केलं जाईल असं आश्वासन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दिलं. ते तिरुवनंतपुरममध्ये भाजपा कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. डावी आघाडी आणि संयुक्त आघाडी या दोघांनीही केरळला भ्रष्टाचार, गैरव्यवस्थापन, तुष्टीकरणाचं राजकारण अशा दुष्टचक्रात ढकललं आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली. राज्यात भाजपाचं सरकार आल्यावर सबरीमाला सुवर्णचोरी प्रकरणाचा छडा लावून गुन्हेगारांना शिक्षा केली जाईल असं ते म्हणाले. गेल्या काही वर्षांमध्ये तामिळनाडूमधल्या द्रमुक तसंच CONGRESS सरकारांनी राज्याला विकासापासून वंचित ठेवलं आहे. अशा अकार्यक्षम सत्ताधाऱ्यांपासून सुटका करून घेण्याची राज्यातल्या जनतेची इच्छा आहे असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज मदुरंथकम इथं जाहीर सभेत बोलत होते. राज्यात भाजपाचं डबल इंजिन सरकार आलं तर अनेक योजना चांगल्या पद्धतीनं राबवता येतील असं ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI च्या सराफा बाजारात आज चांदी पुन्हा सुमारे 18,000 रुपयांनी महाग झाली. त्यामुळे करांसह 1 किलो चांदीसाठी 3,27,000 रुपयांहून अधिक रक्कम मोजावी लागत होती. या तेजीमुळे चांदीच्या दरांमधली कालची 19,000 रुपयांची घसरण भरून निघाली.
सोनं आज तोळ्यामागे सुमारे ३,००० रुपयांनी महाग झालं. त्यामुळे एक तोळा 24 कॅरेट सोन्याचा दर 1,59,000च्या पलीकडे आणि 22 कॅरेट सोन्याचा दर 1,55,000 रुपयांच्या पलीकडे गेला होता. शेअर बाजारातली कालची तेजी आऊट घटकेची ठरली आणि सेन्सेक्स पुन्हा 770 अंकांनी घसरून 81,538 अंकांवर बंद झाला. निफ्टीमध्येही 241 अंकांची घट झाली आणि हा निर्देशांक 25,049 अंकांवर बंद झाला. डॉलरच्या तुलनेत रुपयानं आज 92 रुपयांच्या पातळीला स्पर्श केला. तसंच गुंतवणूकदारांनी सर्वदूर विक्री केल्यानं शेअर बाजारात घसरण दिसून आली. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला दुसरा सामना आज रायपूरमध्ये सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा न्यूझीलंडच्या 12 षटकात 4 बाद 127 धावा झाल्या होत्या. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या टप्प्यात ड गटात सुरू असलेल्या हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात आज दुसऱ्या दिवशी सरफराज खानच्या द्विशतकी खेळीच्या बळावर MUMBI नं आपली बाजू भक्कम केली आहे. कालच्या 4 बाद 332 धावांवरून आजचा पुढचा खेळ सुरू झाल्यावर सरफराज खाननं द्विशतक पूर्ण केलं. 229 चेंडूत 227 धावा करताना त्यानं 19 चौकार आणि 9 षटकार ठोकले. सुवेद पारकरनं 75 तर अथर्व अंकोलेकरनं नाबाद 35 धावा केल्या. त्यामुळे MUMBI ला पहिल्या डावात 560 धावांचा डोंगर उभा करता आला. हैदराबादच्या पहिल्या डावात त्यांचे सलामीचे फलंदाज झटपट बाद झाले, मात्र नंतर राहुल सिंग आणि कोडिमेला हिमतेज यांनी डाव सावरला. दिवसअखेर हैदराबादच्या 2 बाद 138 धावा झाल्या होत्या. राहुल 82 तर हिमतेज 40 धावांवर खेळत होता. ब गटात पुण्यात सुरू असलेल्या सामन्यात आज दिवसअखेर MAHARASHTRA नं गोव्यावर 97 धावांची आघाडी घेतली. आजचा खेळ थांबला तेव्हा MAHARASHTRA च्या 8 बाद 306 धावा झाल्या होत्या. इंडोनेशिया मास्टर बॅडमिंटन स्पर्धेत आज PV Sindhu आणि लक्ष्य सेन या भारताच्या दोन्ही बॅडमिंटनपटूंना एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत पराभवाचा धक्का बसला. चीनच्या चेन you Fei हिनं PV सिंधूवर 21-13, 21-17 अशी मात केली, तर पुरुष एकेरीत लक्ष्य सेनला थायलंडच्या खेळाडूनं 21-18, 22-20 असं नमवलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या रोजगार मेळ्यात सरकारी नोकरी मिळालेल्या 61,000 जणांना दूरस्थ पद्धतीनं नियुक्तीपत्रांचं वाटप करणार. चांदीचा दर 18,000 रुपयांनी वधारला. सेन्सेक्स 770 अंकांनी घसरून 82 हजारांच्या खाली. निफ्टी 25 हजाराच्या उंबरठ्यावर. न्यूझीलंड विरुद्धच्या दुसऱ्या T20 cricket सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा भारताचा निर्णय. आणि रणजी करंडकात हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात सरफराज खानच्या द्विशतकाच्या जोरावर MUMBAI भक्कम स्थितीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.